कोरोनापेक्षा भयंकर, जो तुमच्या फक्त शरीरावर नाही तर मनावर खोलवर परिणाम करतो, तुमच्या बँकेतल्या पैशांवरती परिणाम करतो, तुमच्या आनंदावर परिणाम करतो, चुकीचे निर्णय घ्यायला लावतो आणि डिप्रेशनमध्ये पण टाकतो. या आजाराचं नाव आहे FOMO. याला म्हणतात फिअर ऑफ मिसिंग आउट. तुम्ही इंस्टाग्रामवरती काही रील्स स्क्रोल करत असता, तुमचे काही मित्र एखाद्या स्पॉटवरती जाऊन खूप एन्जॉय करताना तुम्हाला दिसतात आणि तुम्हाला असं वाटतं की मलाही तिथं जायला पाहिजे, आणि जर तुम्हाला तिथे जायला नाही मिळालं तर तुमची चिडचिड होते, तुम्हाला वाईट वाटतं. यालाच म्हणतात फिअर ऑफ मिसिंग. मी काहीतरी मिस करतो याची भावना. जेव्हा शेअर बाजार एकदम ऑल टाईम हायला असतो तेव्हा डीमॅट उघडणाऱ्यांचं प्रमाण पण ऑल टाईम हायला असतं, कारण तेव्हा पेपरमध्ये मोठ्या मोठ्या बातम्या येतात की मार्केट एवढं वाढलं तेवढं वाढलं, आणि आपल्याला असं वाटतं की मी जर कधी शेअर बाजारात एंट्री नाही केली तर मी काहीतरी खूप मोठं नुकसान करून घेणार आहे. बरं, हे एवढंच नाही, एखाद्या शेअरची किंमत खूप जास्त वाढते तेव्हा त्या शेअरच्या बातम्या यायला लागतात आणि आपल्यालाही तो शेअर घ्यायचा असतो आणि मग तो बबल झोनमध्ये निघून जातो. एवढंच नाही, एखाद्या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये जाहिरात येते की आठ ते दहा लाख रुपयाला शॉप मिळतो, आपणही लाईन लावून त्याच्यामध्ये जातो, कारण आपल्याला असं वाटतं की मी काहीतरी मिस करणार आहे. मार्च महिन्यामध्ये एखादी इन्शुरन्सची पॉलिसी असते आणि सगळीकडनं भडीमार होता, ही पॉलिसी जर कधी तुम्ही नाही घेतली तर खूप मोठं काहीतरी मिस करणार. एखाद्या म्युच्युअल फंड कंपनीचा एन एफ ओ येतो आणि सगळीकडनं भडीमार होतो, जर कधी हा फंड तुम्ही नाही घेतला तर तुम्ही आयुष्यात काहीतरी मिस करणार आहे. बरं, एवढंच नाही, आपल्या मित्रांनी गाडी घेतली, आपल्या मित्रांनी घर घेतलं, आपल्या मित्रांनी प्लॉट घेतला, आपल्यालाही असंच वाटायला लागतं की मी पण तसंच करायला पाहिजे किंवा माझ्याकडनंही ते घडायला पाहिजे. याला म्हणतात FOMO, fear of missing out. तुम्हाला जर कधी अशी भावना कुठल्याही बाबतीत होत असेल तर असं समजायचं की तुम्हाला हा आजार जडलेला आहे आणि या आजारातून बाहेर पडणं जवळजवळ अशक्य आहे. तरीही थोडक्यात सांगतो की काय आपण करायला हवं जर कधी असा आजार जडलेला असेल तर. कुठलाही आर्थिक निर्णय घेताना थोडंसं थांबा, थोडा विचार करा आणि ती फेज एकदम छोटी फेज असते, फक्त ती फेज जाऊ द्या आणि मग निर्णय घ्या. आणि हा रील तुमच्या त्या मित्रांना पाठवा ज-, जे तुम्हाला असं वाटते की या फोमोमध्ये अडकलेले आहेत. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.